Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे अद्यापही सगळे सोयरे शब्दाच्या अंमलबजावणीवर ठाम आहेत. सरकारने विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला 10% आरक्षण मंजूर केलं, मात्र आम्हाला ते आरक्षण नको, तर ओबीसीमधून आरक्षण द्या, सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी करा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांची आहे. आज मनोज जरांगे पाटील सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी वैरागमध्ये आयोजित सभेत बोलताना त्यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारवर आरक्षणाच्या मुद्द्यावरून जोरदार हल्लाबोल केलाय. मराठा आरक्षणाचा लढा आता शेवटच्या टप्प्यात आहे. आपण आरक्षणाचा लढा जिंकला आहे. 63 लाख कुणबी दाखले सापडलेत, त्यातून जवळपास 1.25 कोटींच्या आसपास मराठा बांधवांना आरक्षण मिळालंय. आता सगळे सोयरे शब्दांची अंमलबजावणी झाली की राहिलेल्या समाजाला देखील आरक्षण मिळेल. आता इथून पुढे उपोषण करणार नाही, ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान यावेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजानं जास्तीत जास्त उमेदवारी अर्ज भरावेत असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. यावर बोलताना ते म्हणाले की मराठा मतदारसंघात जास्त उमेदवार झाले तर चिन्ह कसे आणणार? काही पोरं तर म्हणतात आम्ही काहीही विकू पण समाजाचे जास्तीत जास्त उमेदवार उभे करा, त्यामुळे सांगतो आमच्या नादाला लागू नका असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. दरम्यान यावेळी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला भावनिक आवाहन देखील केलंय. शरीरानं फक्त साथ द्यावी, आता इथून पुढे उपोषण करणार नाही, पण ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटणार नाही. मला राजकारण करायचं नाही, ओबीसीतून आरक्षण द्या, हे मराठी तुम्हाला घेऊन नाचतील. आपल्याला एकत्र यायचंय, 4 कोटी लोक एकत्र येऊन सरकारला पाणी पाजायचंय. मी तुमचा लढा लढत आहे, शब्द देतो शेवटपर्यंत गद्दारी करणार नाही. मुलगा म्हणून तुरुंगात बसेल पण ओबीसीतून आरक्षण घेईल, साथ द्या असं भावनिक आवाहनही यावेळी जरांगे पाटील यांनी केलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.